महोदय, माननीय मंत्री महोदयांना मी प्रश्न विचारतो की शासनाने सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी कायम विनानुदानित दिव्यांग शाळांना अनुदान देण्याबाबत धोरण जाहीर केलं होतं.
करतो म्हणजे.
त्या अनुषंगानं शासनाने आयुक्तामार्फत प्रस्ताव मंजुरीसाठी मागवले. तो आयुक्तांनी शासनाने जाहीर केलेल्या धोरणांच्या बाबींची पूर्तता करत असलेल्या शाळांना देखील बाजूला ठेवलं आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारात, आणि धोरणात नमूद न केलेल्या बाबींच्या त्रुटी त्रुटी दाखवल्या आणि त्या त्रुटींची पूर्तता करण्याची संधी न देता आपल्या स्तरावरच प्रस्ताव नामंजूर केले. अध्यक्ष महोदय, आमच्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील शाळा आहे सोनाराज सेवाभावी संस्था इस्लामपूर संचलित शाळा आहे. मी तुम्हाला ते नाव देतो. दोन हजार सात पासून कार्यरत आहे. संस्थेला शहाऐंशी गुण मिळाले. अ श्रेणीमध्ये पात्र ठरवलं. प्रस्ताव शासनाकडे त्यांनी पाठवला, परंतु आयुक्तांनी धोरणात नमूद नसलेल्या मुद्द्यांची त्रुटी काढून त्रुटी पूर्ततेची संधी न देता प्रस्ताव अमान्य केला. या शाळेपेक्षा कमी गुणांक नसलेल्या शाळांना पात्र ठरवलं. अध्यक्ष महोदय, प्रस्ताव नामंजूर करण्याचा अधिकार आयुक्तांना नाही आहे. त्यांनी शासनाला पाठवलं पाहिजे होतं. तुम्ही गाईडलाईन दिले त्यात जे बसतात ते आले पाहिजे होते, पण त्यांनी परस्पर कारभार आयुक्तांनी मला केलेला दिसतोय. आणि हा मागच्या अधिवेशनात हा मुद्दा अध्यक्ष महोदय मांडलेला, पण त्यावेळी काही उत्तर मिळालं नाही, कारवाई झाली नाही. आता अध्यक्ष महोदय, आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन इथं मांडतो. आमची किमान अपेक्षा आहे की भाषणात उत्तर देऊ नका, पण किमान ब्युरोक्रेसीने ते लिहून घेऊन का असं झालंय हे सांगण्याची आपल्याला मदत केली पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की ही सोनाराज सेवाभावी संस्था इस्लामपूर या संस्थेचा प्रस्ताव जो आहे तो का रिजेक्ट केला याची चौकशी करावी. तुम्ही घालून दिलेल्या गाईडलाईनमध्ये तो बसत असताना का नाही तुम्हाला आयुक्तांनी पाठवला आणि आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारात तो नामंजूर का केला याची माहिती अध्यक्ष महोदय आपण घ्यावी मंत्री महोदयांनी, आणि जर तो अन्याय झाला असेल तर तो दुरुस्त करावा ही आमची विनंती आहे.
अध्यक्ष महोदय.